ते स्पेशली सुट्टी टाकून म्हणजे सिंगापूरवरून सुट्टी टाकून स्पेशली वारीला आले.
आपण व्यसन करून वारी करत असाल तर ती वारी नाही, नुसती फेरी होईल. पण नुसती फेरी घालायसाठी आपण महिनाभर घर सोडून आलोय का?
उशीर झाला होता तरी देखील आता एकदम वेळेत आम्ही इथं बरडवर पोहोचलो आणि बरडच्या या पालखी तळावरील हे दृश्य पाहून खरोखर एकदम आनंद होतोय. का हे लहान लहान मुलं देखील वारी करून राहिले. Alandi te Pandharpur एवढा मोठा टप्पा करता येते. वा वा वा, क्या बात है. आपण करतोय Alandi ते पंढरपूरची पायी वारी. छत्रपती शिवाजी महाराजांची जगदंबा तलवार जी लंडनला गेलेली आहे ती परत आणण्यासाठी महाराष्ट्र ते लंडन अशी सायकल यात्रा आपण करणार आहोत. परंतु ती यात्रा एकदम निर्विघ्नपणे पार पडो यासाठीच आपण आपल्या पांडुरंग चरणी पायी वारी करतोय Alandi ते पंढरपूरची. त्यातलाच आजचा दहा जुलैचा दिवस. आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन की आपला फलटण ते बरडचा वारीचा प्रवास कसा राहतो. जय हरी माऊली, रामकृष्ण हरी. शुभ सकाळ सर्व मित्रांना, जय हरी माऊली, रामकृष्ण हरी. आजची तारीख आहे दहा जुलै आणि आपण आहोत फलटणमध्ये. हे जे मैदान दिसतंय हे तुम्हाला दिसतंय ते छत्रपती सॉरी छत्रपती शिवाजी महाराज नाही तर Yashwantrao Chavan high school and junior college याचं हे तुम्हाला हे संपूर्ण मैदान दिसतंय. आपला जो कालचा मुक्काम झाला तो ह्याच मैदानात झाला. आपण टेंट लावून इथं मुक्काम केला होता आणि अशा प्रकारे आपला इथं मुक्काम राहिला. तर आजच्या दिवसाची सुरुवात आपली होती आहे फलटणमधून. आज आपण जाणार आहे फलटणमधून बरड गावाकडं आणि जवळपास एकवीस किलोमीटरचा प्रवास आपल्याला करायचा आहे आणि फारच सुंदर अशी यात्रा आपली सुरू आहे. Alandi ते Pandharpur यात्रा तुम्ही पाहतायत. पहिल्या दिवसापासून म्हणजे पहिल्या दिवशी आपण सुरुवात केली होती पुण्यावरून. पुण्यावरून आलो होतो सासवडला, सासवडवरून जेजुरीला, जेजुरीवरून वाल्हेला, वाल्हेवरून लोणंदला, लोणंदमध्ये मुक्काम केला. नंतर लोणंदवरून आपण आलो होतो ते इथं आलो होतो काल, जो जो फारच जोरात पाऊस लागला आपल्याला, तो त्या गावाचं नाव विसरलो मी, तिथं आलो होतो आणि तिथून काल आपण आलो फलटणला आणि आज फलटणवरून जाणार आहे बरडला. सूर्योदय पहा किती छान दिसतो इथं आणि संपूर्ण वातावरण पहा तुम्ही इथलं, एकदम सुंदर आणि मनमोहक असं वातावरण. तर आजचा आपला जो दिवसभराचा जो जी वारी राहणार आहे ती निंबळक नंतर पिंपरद नंतर निंबळक फाटा अशी वारी राहणार आहे. आणि काकांची तब्येत पहा एकदम नरम गरम वाटते मला, त्यांचे डोळे पहा तुम्ही, काय हो चांगली वाटते तब्येत, पण पण मग असं चेहरा पहिल्या दिवशीचा चेहरा पहा, जेव्हा मी सासवडमध्ये त्यांची मुलाखत घेतली होती.
नाही नाही नरम चांगली आहे तब्येत तर एकदम चांगली आहे. बिलकुल एकदम व्यवस्थित. नाही नाही काय अजिबात चेहरा नाही. आता आज दाढी करायची आहे म्हणून.
आज दाढी करावी लागेल एकदम.
आता थोड्या वेळानेच पालखी येतील. पालखी तळ इथून जवळपास दोन अडीच किलोमीटर अंतरावर आहे आणि लवकरच आपण पालखी मार्गावर जॉईन होऊया. सुरू करूया आजचा व्हिडिओ. जय हरी माऊली, रामकृष्ण. बघा, ज्या काल ज्या कालव्यावरून चालून आलो तो जो पाट आहे हाच नीरा नदीतून सोडून सोडवण्यात आलेला कालवा. आणि आता निघालेलो आहे पुढं आम्ही पूर्व दिशेकडं पूर्व दिशेकडे निघालेलो आहे. आता सुरू झालेला आहे आपला आजचा प्रवास. <laughs> आणि माझ्या जोडीला जे ते आपल्या दिंडी क्रमांक चार मधले आमचे मित्र श्रीकांत दाने, त्यांची देखील पहिलीच वारी आहे.
फलटण ते Pandharpur रोड आहे. हो,
कसा अनुभव येतोय आतापर्यंत?
अनुभव खूप छान आहे. आ, चाल हा, थोडेफार पाय दुखतात, चालायला त्रास होतो जरा, पण माऊली सगळं काय व्यवस्थित करून घेतात का.
थोडेफार पाय दुखताय, व्यवस्थित करून घेताय. हा, चाललोय. माझी पहिली, त्यांची पहिली, अनुभव येतोय, एक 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 होतोय. आणि आता फलटणवरून सर्वजण निघालेले आहे पुढच्या प्रवासासाठी. पुढचा आपला टप्पा आहे आजचा बरड. जवळपास साडेआठ वाजलेले आता आणि अजून सुद्धा पालख्या ह्या मार्गस्थ झालेल्या नाही आणि फारच वारकऱ्यांना ताटकळत तिथं बसावं लागलेले आहे. हे ॲक्च्युली पालखी मार्गावर पडणारं हे काय आहे, मॉल आहे कोणता तरी, आणि ह्या मॉलच्या समोरच्या ह्या मैदानातच बऱ्याच वेळपासून सारे वारकरी ताटकळत बसलेले होते. जवळपास साडेआठ वाजलेले फलटणमध्ये. आपल्याला जायचंय बरड गावाला, अठरा किलोमीटरचं अंतर कापायचंय. आता जवळपास दीड तास माऊलींची पालखी उशिरा निघालेली. हे नियोजन योग्य आहे वाटतं तुम्हाला?
नाही, Alandi पासूनच नियोजन थोडं मागं झालेलं आहे. Alandi पासूनच अं, सोहळा उशिरा चालायला लागला आणि त्याच्यामुळं काय होलं, सगळं दिंड्याचं काय असतं, ट्रॅफिक जाम व्हायला लागली, सगळं नियोजन थोडं हे झालेलं आहे हे वेळेस.
हा, मग याच्याकडे प्रशासनाने लक्ष देणं फार गरजेचं आहे. जिथं हजारो लाखोंच्या संख्येने भाविक ज्या श्रद्धेने येतात त्यांची श्रद्धा, त्यांचं भावभक्ती पाहून असं नागरिकांना, भाविकांना, वारकऱ्यांना ताटकळत न ठेवता हे अखंडपणे व्यवस्थित नियोजन त्याचं झालं पाहिजे. काय वाटतं तुम्हाला अजून?
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. काय असतं, काही काही दिंड्या खूप लांब लांब असते, त्यांना आठ नऊ वाजते त्यां- त्यांच्या जागेवर जायला, जेवण वेळेवर होत नाही, झोपा वेळेवर होत नाही. त्याच्यामुळे इथं पहिला सोळा किती वाजता येतं, साडेआठला सोळा इथं येतं, सात साडेसातला इथं सोळा यायचा पहिला पूर्वी.
हम्म हम्म हम्म
पण आता खूप अं, वेळ चालला, त्याच्यामुळे सगळं वेळ दुपारचं वेळ वेळ अवघड होतो, जेवणाचं हे सगळं नियोजन सगळं.
बरोबर बरोबर. म्हणजे मित्रांनो, म्हणजे ज्या एका जर सकाळी निघायला जर उशीर झाला तर पुढच्या विसाव्याला देखील वेळ होतो, दुपारच्या जेवणाला वेळ होतो आणि मुक्कामाला जाता जाता बराच वेळ होतो. तर या गोष्टीकडे प्रशासनाने लक्ष देणं गरजेचं आहे. धन्यवाद माऊली. जय हरी माऊली, रामकृष्ण हरी. चला जाऊया आपल्या चार नंबर दिंडीमध्ये.
तर माऊलींचा पहिला विसावा विडणी या गावात आपण पोहोचलेलो आहे. ग्रामपंचायत विडणी सहर्ष स्वागत करत आहे याचा बोर्ड तुम्हाला दिसत असेल. आणि आता इथून दोन मार्ग आहे. एक पालखी मार्ग जो चालला आहे तो वेगळा आहे आणि वाहतुकीचा मार्ग इथून वेगळा करण्यात आलेला आहे. त्याच्यामुळं व्यवस्थित आपल्याला हा जो पालखीचा आनंद आहे तो आता घेता येईल. कारण की जेव्हा सिंगल रोड असतो तेव्हा फारच कठीण हॉर्न वाजतात, गाड्या मागून जोरात येतात, फास्ट येतात, त्याच्यामुळे वारकऱ्यांना जो त्रास होतो तो आता इथून कमी होईल. पाणी बॉटल दहा रुपये आणि भजे वीस रुपये असं प्रत्येक वारी मार्गावर तुम्हाला दिसून येईल. काही काही ठिकाणी पाणी तर फ्रीच भेटतं आणि प्रामुख्याने पाऊस जर पडला तर भजीचा नाश्ता फारच प्रेफर केला जातो. परंतु आज कडक ऊन आहे आणि कडक उन्हामध्ये आपली ही वारी चालू आहे. हे बघा, ही माऊली मला दिसलेली आहे एक बाबा, आणि असे अनेक माऊल्या तुम्हाला दिसतील ज्या कंटिन्युअसली दिंडीमध्ये चालताना तुम्हाला दिसतील. कुठून आले बाबा? कुठून आले तुम्ही?
आम्ही Alandi पंढरी.
Alandi पासून पायी पायी चालताय, Alandi पासून पायी पायी चालताय बाबा. असे अनेक दृश्य तुम्हाला या वारीत पाहायला भेटेल मित्रांनो. खरोखर यांच्याकडे पाहून एक प्रेरणा मिळते, यांच्याकडे पाहून आपल्याला एक आशीर्वाद घ्यावा असं वाटतं. जय हरी माऊली, रामकृष्ण हरी. <laughs> कडक उन्हामध्ये मला कसं तरी होतंय, लेकिन बाबा चाललेले. विडणी ग्रामपंचायत असून देखील इथं प्रॉपर पुरुषांसाठी स्नानगृहाची व्यवस्था तुम्ही पहा कशा रीतीने करण्यात आलेली आहे. मी आता तुम्हाला थोडक्यात दाखवतो. हे शॉवर्स इथं लावण्यात आलेले आहे, हे बघा. म्हणजे खरोखर ग्रामपंचायत असून देखील चांगलं नियोजन ह्या विडणी ग्रामपंचायतचं इथं आपल्याला दिसून येत आहे. मी प्रत्येक व्हिडिओ दाखवत आलेलो आहे तुम्हाला का ह्या मावल्या आहे ना डोक्यावर इथलं वजं घेऊन चालत असतात, त्यांचं बाडबिस्तर काय गाडीत नाही, स्वतःबरोबरच वागवत असतात. आणि ह्या माय माऊली पहा कमरेत वाघ गेलेला, इतकं वय तरी विठुरायाच्या दर्शनासाठी Alandi ते पंढरपूरची वारी करते ही आई. असे अनेक उदाहरणं आहे. मी माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बरेच दाखवण्याचा प्रयत्न देखील केलेला आहे. फक्त एकच, त्यांची भक्ती, त्यांची श्रद्धा, त्यांची निष्ठा विठुरायांवरची.
विडणीमध्ये आपला आता न्याहारीसाठी विसावा झालेला आहे. आणि हे बघा, माऊलीचा रथ ओढणारे बैल पहा तुम्ही. आणि आता इथंच आपला नाश्ता होईल, न्याहारी होईल, बघूया. विडणी या ठिकाणी पहिला आपला विसावा झालेला आहे माऊलींचा. आणि नाश्ता आम्ही कसा करतोय माहिती आहे का? हे बघा, भाकरी, शेंगाची भाजी आणि चटणी, काही असं हातातच घेऊन अशी ही न्याहारी आपली सुरू आहे पहिल्या दिवसाच्या विसावाच्या ठिकाणाची विडणी इथली. तर मस्त न्याहारी करून आपला वारीचा प्रवास पुढं सुरू झालेला आहे. आणि उन्हाचा तडाखा मात्र एकदम जबरदस्त आहे मित्रांनो, फारच कडक ऊन, उन्हात आपली ही वारी सुरू आहे. आणि एक मला आपल्या वारीतलेच एक मित्र भेटले, तुम्हाला मी भेट करून देतो त्यांची. हे बघा, वारी सुरू आहे आमची. मी महाराष्ट्रातील नाशिकमधला आणि हे कुठले माहिती आहे का? हे सिंगापूरवरून आलेले. तुम्हाला विश्वास नाही, मला आधी विश्वास नाही पटला काही सिंगापूरवरून आलेले आणि त्यांचं नाव पांडुरंग आहे. स्वतः पांडुरंगाबरोबरच आपली वारी चालवली आहे. <laughs> आणि मला ह्या गोष्टीचं विशेष वाटलं की ते स्पेशली सुट्टी टाकून, म्हणजे सिंगापूरवरून सुट्टी टाकून स्पेशली वारीला आले. मी त्यांच्याबरोबर नंतर क्लिप काढणार होतो, परंतु स्पेशल वारी दाखवण्यासाठी आम्ही खरोखर वारी करतोय आणि ते देखील वारी करताय. कसा एक्सपिरियन्स येतोय तुमचा मग?
एकदम छान, मस्त आहे.
हां, पहिलीच वारी ना तुमची?
पहिलीच वारी आहे.
हा, आणि खरोखर ते मला त्या गोष्टीने मी मी इम्प्रेस झालो का ते एवढा म्हणजे तिकडं कामाला असून देखील सुट्टी टाकून आले. आपल्याला इथं महाराष्ट्रात किंवा आपण राहतो त्या ठिकाणापासून वारी जाती तरी आपल्याला वेळ मिळत नाही खरोखर. आणि कसा एकंदर आता कसा अनुभव येतोय, कसं वाटतंय?
अ, मस्त आहे. नामाचे आनंद आहे, संतांचे भेट होतं आणि मित्र बनतो इकडं. सगळे आमच्या अ, विचारतो अ, आणि सगळं बघायला मिळतो.
हा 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 आनंद आनंद आहे.
संतोष होतो, आनंदच आनंद आहे.
ॲक्च्युली ते बेळगाव, मूळ बेळगावचे आणि खरोखर ते पाहून खरोखर एकदम आनंद वाटला. आणि अशी भेट आपली इथं पांडुरंगाच्या वारीत झाली, माऊलीच्या वारीत झाली. जय हरी माऊली, ज्ञान कृष्ण रामकृष्ण हरी.
बरोबर साडेबारा वाजता पिंपरदमध्ये आलेलो आहे. पिंपरदमध्ये माऊलींचा आता दुसरा विसावा इथं होणार आहे आणि कडक उन्हाचं तापमानात सर्व वारकरी चाललेले आहे. हरिनामाचा गजर करत, हरिपाठाचा गजर करत. फारच ऊन लागतंय मित्रांनो, परंतु तरी तो उत्साह काही कमी होत नाही. पाऊस असो ऊन असो, उत्साह तेवढाच आहे सर्वांचा, तेवढ्याच उमेदीने तेवढ्याच जोराने सर्वजण चालताय. फुल उन्हात आणा तिथंच जेवण केलं, उसळ वरण भात असं जेवण झालेले आहे. सर्वांचे जेवण आता होतच आलेले. हे बघा, काही अशा प्रकारचा विसावा चालू राहतो. आणि जेव्हा माऊलींची पालखी येते, माऊलींची पालखी जेव्हा विसावते तेव्हाच सर्वजण विसावा घेऊन जेवायला सुरुवात करतात. म्हणजे जर दिंड्या काही पुढं असतील, माऊलींच्या रथाच्या पुढं असतील, तर जोपर्यंत माऊलींची पालखी स्थिरावून विसावत नाही तोपर्यंत ते भजन कीर्तनातच दंग असतात. आणि जेव्हा एकदा विसावते तेव्हाच पुढचं जेवणाचं नियोजन सुरू होत राहतं. एवढी प्रचंड गर्दी आहे ना का सावली पहा तुम्ही, फक्त सावलीला सगळे लोक बसलेले. आम्हाला आता जेवण झालेले, जेवण तर उन्हातच केलेले, फक्त बसायला जागा पाहिजे तरी जागा भेटत नाही इथं बसायला. मस्त उसळ वरण भात चपाती खाऊन आता ह्या पालखी मार्गावरच एक झाड आहे आणि त्या झाडाखाली पहा तुम्ही किती वारकरी विसावलेले आहे आणि त्याच वारकऱ्यांमध्ये मी देखील विसावलेलो आहे, माऊली देखील विसावलेले आहे. माऊली देखील आता जेव्हा विसावून जेव्हा निघतील तेव्हाच आपण आता इथून निघू, तोपर्यंत थोडा डोळा लावतो आणि अशाच प्रकारे झोपावं लागते इथे.
सर्व गारटले एकदम.
थांबा बाजू
आम्ही जरा तुम्ही गेला त्याच्या पुढे तुमची वाट बघून बघून तिथंच बसला आणि निघाल ना. काय आवाज येईना.
जीवनात आहे. आपल्याकडे कोणतंही व्यसन असेल तर व्यसन सोडून द्या.
आपण हे बघतोय आता, हे बघा इथं आहे ना,
व्यसनमुक्तीची वारी पांडुरंगाच्या दारी, व्यसनमुक्तीची वारी पांडुरंगाच्या दारी. आपण कोणतंही व्यसन करत असाल तर या ठिकाणी व्यसन सोडून द्या. आपण व्यसन करून वारी करत असाल तर ती वारी नाही, नुसती फेरी होईल. पण नुसती फेरी घालायसाठी आपण महिनाभर घर सोडून आलोय का?
इथं आहे ना व्यसनमुक्त युवक संघ महाराष्ट्रातर्फे एक चांगला उपक्रम राबवण्यात येतोय. जे कोणीही तंबाखू, बिडी, सिगारेट कोणत्याही प्रकारचं व्यसन करून जर वारी करत असतील ना तर त्यांना इथे एक संकल्प करवला जातो. त्यांच्याकडे असलेल्या गुटखा, तंबाखू, काहीही मिस्त्री सर्व प्रकारचं ह्या बॉक्समध्ये टाकलं जातं. आणि त्या बॉक्सवर काय लिहिलेलं आहे, व्यसन सोडा सुखाने जगा, आपल्याकडील तंबाखूजन्य पदार्थ या व्यसन व्यक्ती कुंडात सोडा व शपथ घ्या आजपासून व्यसन करणार नाही. म्हणजे वारकऱ्यांना इथं येऊन अशी शपथ घ्यावी लागते. आणि खरोखर हा एकदम चांगला आणि छान असा उपक्रम इथं राबवला जातोय. मस्त एकदम जबरदस्त. हा हे बघा, हे आपले भाऊ गायछाप सोडताय का तुम्ही? सोडली ना? <laughs> ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, ओके ओके. आणि हे बघा, ही दिंडी सर्व छोट्या मुलांची दिंडी पाहतो मी, सर्व एकदम छोटे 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 मुलं आपल्याला दिसत असाल. हे कुठून सुरुवात केलेली आहे या छोट्या मुलांनी?
Alandi.
Alandi पासून Pandharpur पर्यंत पायी चालणार आहे.
पायी.
कोणाला काही त्रास वगैरे काही नाही?
नाही नाही, काही नाही, काही नाही.
अरे बापरे, एकदम छान उपक्रम आहे हा. आणि किती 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 ते किती वर्षाची मुलं आहे?
हे झालं गेलं दोन चार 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 पाच पाच वर्ष झाले पहिली पहिली
पहिलीपासून आहे. हे बघा, पहिलीपासूनचे विद्यार्थी हे सर्व. आणि अशा रीतीने ही यांची दिंडी चालू आहे. मी तुम्हाला आता पुढून दाखवतो, एक मिनिट. हे बघा, काही अशा प्रकारचे हे सर्व मुलं चाललेले आणि खरोखर एकदम प्रेरणादायी वाटतंय हे का हे लहान लहान मुलं देखील वारी करू राहिले. Alandi te Pandharpur एवढा मोठा टप्पा करताय ते. वा वा वा, क्या बात हे. जय हरी माऊली, रामकृष्ण हरी. तर माऊलींचा आजचा शेवटचा विसावा निंबळक येथे आपण पोहोचलेलो आहे. निंबळक गावामध्ये माऊलींचा विसावा होईल आणि पुढं बरडकडं आपला वारीचा यात्रा सुरू राहील. रामकृष्णी मन नाही ज्याचे, कृष्णी मन नाही ज्याचे, उपजोनी करंटा निने गाठा, रामकृष्ण पेठा कैसे नि होय, रामकृष्ण पेठा कैसे नि होय.
सुंदर अशा बरड गावात आपलं आगमन झालेलं आहे माऊलींची पालखी घेऊन आणि एकदम सुंदर असा म्हणजे म्हणजे आता माऊलींची पालखी घेऊन ज्या ज्या ठिकाणी गेलो त्यातील हे गाव बरड गाव खरोखर सुंदर गाव, वडाचा पार आणि बरेच सारे म्हणजे एकदम पुरातन असे वास्तू बघण्यास मिळाले आणि बरड गावातलं हे सुंदर रूप पाहून खरोखर माऊलींची पालखी इथे येताना पाहून आनंद वाटतो. फायनली फलटणवरून बरडपर्यंतचा आपला वारीचा प्रवास बरडच्या पालखी तळावर पोहोचलेला आहे. तुडुंब भरलेला असा जनसमुदाय तुम्हाला दिसत असेल. बरड गावातील सर्व रहिवासी तसेच आजूबाजूच्या गावातील सर्व स्थानिक, सर्व वारकरी, सर्व भक्तगण इथं जमा झालेले आहे माऊलींच्या स्वागतासाठी आणि आम्ही देखील इथं आता आलेलो आहे माऊलींच्या स्वागतासाठी. सकाळपासून आमची जी वारी सुरू होती, फलटणवरून सुरू झाली. फलटणच्या पालखी तळावरून बराच वेळ लागला, जवळपास एक तास अवधीचा उशीर झाला होता, तरी देखील आता एकदम वेळेत आम्ही इथं बरडवर पोहोचलो आणि बरडच्या या पालखी तळावरील हे दृश्य पाहून खरोखर एकदम आनंद होतोय. आणि थोड्या वेळातच आता माऊलींच्या रथाचं देखील आगमन होईल, ते देखील मी तुम्हाला आता पुढे दाखवतो. माऊलींच्या पालखीचं आगमन झालेलं आहे इथं आता सर्व लोकांमध्ये जसं एक प्रकारे उत्साहाचं वातावरण उत्साहाचं वातावरण इथं तयार झालेले आहे. हा, एकदम चांगलं नियोजन ह्या बरडगावच्या ग्रामपंचायत ग्रामपंचायत असून चांगलं नियोजन यांचं, एकदम सुंदर नियोजन.
हो, एकदम सुंदर.
आम्ही जेव्हा आलो तेव्हा देखील एकदम सुंदर असं नियोजन दिसलं. आणि हे बघा, या उत्साहात रममाण झालेले आपले सर्व हे वारकरी, सर्व हा इथला बरडगावचा जमलेला सर्व समुदाय, बरडगावच्या आजूबाजूच्या गावातले सर्व नागरिक, सर्वजण माऊलींच्या स्वागतासाठी एकदम सज्ज झालेले. ज्ञानोबा माऊली तुकारामाचा गजर इथं दुमदुमत आहे आणि संपूर्ण अवकाश जसं माऊली ज्ञानोबा तुकारामाच्या गजरामध्ये गुंजून गेलेलं आहे. आणि हे बघा, माऊलीचं आता एकदम आगमन झालेलं आहे. माऊली.
माऊली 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 तुकाराम.
लेडीज पिशवी एक, लेडीज पर्स एक, पैंजण एक, घड्याळ पाच, काना कानातील मशीन एक.
पालखी तळावरील मस्त ज्ञानेश्वर माऊलींची आरती करून आता आपण चाललोय आपल्या टेंटकडं. बघूया आजचा मुक्काम कुठं राहतो आणि कसा आजचा स्टे असतो. ॲक्च्युली मी आता इथं माझा मोबाईल चार्जिंग करायला आलो होतो. बरडमध्ये आलेलो आहे मी आणि बरडमधलं एक हृदय द्रावक दृश्य बघितलं मी. आता ह्या दुकानाबाहेर मी मोबाईल तर चार्ज केला, परंतु मी दृश्य काय बघितलं माहिती आहे का? ह्या माऊली आहे आणि ह्या आहे ना, ह्या बघा इथे आहे ना कोरडीच भाकर खाताय. कोरडी भाकर कशी खाताय? फक्त कोरडी भाकर, त्याच्यात आंबारीची चटणी टाकली, कांदा टाकला आणि त्या भाकर खाऊ राहिलं. मला खरोखर त्यांना असं पाहून एकदम विचित्र वाटलं का कितीतरी लोक अन्न वा अन्न वाया घालवतात, हे करतात आणि अशा रीतीने आपली वारी चालली. किती आपण जर पाहिलं टेंटमध्ये पाहिलं, इकडे तिकडे पाहिलं तर आपलं अन्नधान्य किती वाया जातं. आणि असं जर असलं माऊलीचं रा माऊलीच्या मागं जाणाऱ्या माऊलीची व्यथा जर अशी असली तर ती कोण समजून घेणार? हे आपणच समजून घेतलं पाहिजे. आपलं अन्नधान्य वाया नाही घातलं पाहिजे मित्रांनो. फायनली पोहोचलोय आपण. हे बघा, हे आपले टेंट आहे इथले आणि काही असा मुक्काम आहे आपला आजचा. टेंट काय नेहमी दाखवतो तसेच आहे. आता हे टेंटमध्ये मी बेडिंग केलेली आहे. आजची रात्र आपला इथंच होणार आहे. मोबाईलची बॅटरी एकच पर्सेंट राहिलेली आहे तरी मी तुम्हाला दाखवतोय. आणि हे आपले सर्व सहकारी आलेले आहे आजचा फलटण ते बरडचा प्रवास करून. तर फारच मोठा प्रवास होता. सकाळचा एवढा वेळ झाला पण असं वाटलं होतं का आठ ते नऊ वाजतील इथे येता येता, पण लवकर आलो त्या मानाने, फार लवकर आलो. धावपळ झाली थोडीफार पण लवकर आलो. परंतु चांगला ऊन जास्त होतं, परंतु एकंदर चांगला प्रवास राहिला आणि शेवट एकदम गोड झाला. त्या कार्यक्रम जो पाहिला एकदम सुंदर. तर व्हिडिओ पूर्ण बघून आवडल्यास बघत राहा आपली पंढरीची वारीची यात्रा. त्याच्यात मी आज दाखवण्याचा प्रयत्न केला फलटण ते बरडचा प्रवास. जय हरी माऊली, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी.
आणि आमचे विणेकरी खूप थकलेले. राम, तुम्ही जेव्हा म्हणाल रामकृष्ण हरी तेव्हाच व्हिडिओचा एंड होईल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
ओके.